आपल्या आंबेगाव तालुक्याची राज्यामध्ये ज्यांनी ओळख निर्माण केलेली आहे असे आपले दोन मातब्बर नेते सर्वात प्रथम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि त्याचबरोबर आपल्या शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार माननीय शिवाजीराव आढळरावपाटील. खरं तर आधीच्या वक्त्यांनी आपल्या भागातील परिस्थिती ही अगदी चांगल्या प्रकारे मांडलेली आहे. राजकारणात न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगेन की सध्याच्या घडीला राज्यामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणुका लढवल्या जात आहेत. पण हे सगळं होत असताना फक्त त्या त्या मतदारसंघामधलेच मुद्दे नाही तर जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्याचा विकास सर्वांगीण विकास हा सातत्याने जर घडवून आणायचा असेल तर केंद्राबरोबरच आणि केंद्राचा जास्तीत जास्त निधी जर आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये खेचून आणायचा असेल तर त्याच विचाराचं म्हणजे महायुतीचं सरकार हे भक्कमपणे परत राज्यामध्ये आलेलं पाहिजे याची खबरदारी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. निवडणुका आल्या की विरोध विरोधक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप हे करत राहतात. लोकल राजकारणामध्ये न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगेन की निवडणुकीच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा जर आपल्याला आपल्या भागातील विकास कामे ही अगदी अविरतपणे चालू ठेवायची असतील तर कुठल्याही भावनिक आव्हानाला बळी न पडता आपण फक्त आजचा नाही किंवा फक्त तुमच्या पुरता नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढ्यांकरता सुद्धा एक चांगला निर्णय घेऊन येणाऱ्या काळामध्ये या भागातनं पुन्हा एकदा नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मोठ्या दिमागदार विजयाने आपण पाठवायची खबरदारी घ्यायची आहे. या भागातील जो विकास झालेला आहे तो मी काय तुम्हाला येऊन नव्याने सांगण्याची गरज नाहीये. पण तुम्ही जर सर्वांगीण विचार केला तर एखाद्या राज्याला किंवा एखाद्या मतदारसंघाला जर विजय विकास करून घ्यायचा असेल तर त्याला काय लागतं? कृषीसाठी नियमित पाणी ऊर्जा चांगल्या शैक्षणिक संस्था उद्योगधंदे या सगळ्या गोष्टी आपल्या या मतदारसंघामध्ये फक्त आजच नाही तर गेले पंचवीस तीस वर्ष अगदी दिमागदार पद्धतीने आपण उभारलेल्या आहेत. हे करत असताना नामदार साहेबांना फक्त आमदारच नाही तर या राज्याचं नेतृत्व करण्याची वारंवार वेगवेगळ्या खात्याचे मंत्रीपद भूषवण्याची संधी मिळालेली आहे. मग सहकार असेल उच्च तंत्र शिक्षण असेल त्याच्यानंतर ऊर्जा असेल या सगळ्या महत्त्व खात्यांची जबाबदारी तिने अगदी चांगल्यारीत्या पाडलेली आहे. आणि फक्त राज्याचाच नाही पण ते काम करत असताना सगळ्यात जास्त विकास निधी आपल्या मतदारसंघामध्ये कसा येईल ह्याची त्यांनी खबरदारी घेतलेली आहे.
मला आठवते दोन हजार चारपासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत जेव्हा दादा दुसऱ्या पक्षात होते आणि खासदार होते आंबेगाव मधल्या जनतेचं लोकांना कुतूहल वाटायचं. राज्यभर ही चर्चा असायची की आमदारकीला नामदार वळसे पाटील साहेब आणि खासदारकीला आढळराव पाटील साहेब. लोक म्हणायचे की आम्हाला दोघींकडनं विकास कामं हवी आहेत. जे काही मागच्या पंचवार्षिकमध्ये झालं ते होऊन गेलं. पण जर आपल्याला आपल्या मतदारसंघामधला विकास हा चालवायचा असेल आणि मी हे पाहिलेलं आहे की आंबेगावची जनता ही खूप सुज्ञ आहे आणि हा विकासाचा दृष्टिकोन ठेवून मतदान करते. हीच चांगली परिपक्वता आपल्याला चांगली संधी मिळालेली आहे की एका बाजूला आपल्या दादा सुद्धा आहेत आणि नामदार सुद्धा आहेत. जी विकास गंगा ह्या दोघांनी ह्या मतदारसंघामध्ये पंचवीस तीस वर्षापूर्वी सुरू केली होती तिचाच जर आपल्याला प्रवाह असा अखंडित ठेवायचा असेल तर ही आलेली संधी आपण हातात सोडू नये. विकासाची जर आपण म्हटलं तर या दोन नाण्याच्या बाजू आहेत. एका बाजूला नामदार वळसे पाटील साहेब आणि एका बाजूला आढळराव पाटील साहेब. आपल्या आंबेगाव तालुक्याचा विकासाचा नाणं जर खणखणीत वाजवायचं असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपण आपला जो निर्णय घेतलेला आहे तो फक्त स्वतःपुरता नका ठेवू, पण बाकीच्या लोकांना सुद्धा सांगा. आणि मला पूर्ण खात्री आहे आपलं कुठल्याही भावनिक मुद्द्याला बळी न पडता एक चांगला निर्णय घ्याल आणि या मतदारसंघामधला पुन्हा एकदा म्हणजे आठव्यांदा विक्रमी मताधिक्याने नामदार वळसे पाटील पुन्हा एकदा पाठवाल ही मी आपल्याकडनं खात्री घेतो.